नमस्कार रसिकहो, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. उद्या गुढीपाडवा, वर्षप्रतिपदा, नव्या वर्षाचा प्रथम दिवस. यानिमित्त सर्व रसिकांना हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष माझ्या सर्व रसिकांना आनंदाचे, सुखसमाधानाचे, समृद्धीचे आणि आरोग्यदायी जावो हीच मनकामना. आज नवीन कथा सादर करीत आहे. ही कथा एका प्रत्यक्ष घडलेल्या घटनेवर आधारित आहे. कथेचं नाव आहे सापडली सापडली आजी सापडली. बाबांनी फोन ठेवला आणि जोरात हाक मारली, अहो लवकर या. काय झालं एकदम? आपला दुपारचा चहा ठेवते आहे. आतून आवाज आला, अहो चहा नंतर ठेवा, केवढी आनंदाची बातमी आहे, लवकर या. सांगा काय बातमी आहे? आपली रागिणी समाजशास्त्र विषयात विद्यापीठात पहिली आली. हो, कमाल केली या पोरीने. आत्ताच तिच्या महाविद्यालयाच्या प्राचार्याचा फोन आला, त्यांनी ही आनंदाची बातमी सांगितली. आता प्रथम देवापुढे साखर ठेवा आणि मग चहा करा. मी मग पेढे घेऊन येतो. पण ही गेली कुठे? रागिणी सकाळीच मैत्रिणीकडे गेली आहे. ठीक आहे ठीक आहे, आता चहा. रागिणी घरात शिरली तसं बाबांनी मोठ्या आवाजात म्हटले, राणी अभिनंदन. रागिणी बाबांच्या आणि आईच्या पाया पडली. पोरी, नाव कमावलंस. आईने तिला जवळ घेत तिच्या पाठीवर थोपटलं. बाबा, पदवी मिळाली, आता नोकरी लवकर मिळेल. मैत्रिणीकडे होते तेव्हा प्राचार्यांचा फोन आला. त्यांनी ताबडतोब महाविद्यालयात ये म्हणाले. मी गेले तसाच त्यांनी निकाल सांगून अभिनंदन केलं. तिथे त्यांच्याकडे एका संस्थेचे अध्यक्ष बसले होते. त्या संस्थेची 3-4 वसतिगृह आहेत. त्यांना समाजशास्त्रामधील पदवीधर व्यवस्थापक हवा आहे. प्राचार्यांनी माझं नाव सुचवलं. उद्या मी त्यांच्या सर्व संस्थांना भेटी द्यायच्या आहेत. मला कामाचं स्वरूप कळेल, त्यानंतर मी रुजू व्हायचे ठरवीन. सुंदर सुंदर, बघा पोरीनं लगेच नोकरी मिळवली. आता प्रथम पोरीचं तोंड गोड करा.
रागिणीने अध्यक्षांच्या दालनात प्रवेश केला. तसे अध्यक्ष म्हणाले, रागिणी ये बस. प्रथम तुझं विद्यापीठात प्रथम आल्याबद्दल अभिनंदन. धन्यवाद सर. रागिणी, मला सर साहेब म्हणायचं नाही. माझ्या पांढऱ्या केसाकडे बघ, मला काका म्हणायचं. आता आमच्या संस्थेबद्दल. ही शासकीय संस्था नाही, खाजगी नाही, ही एक सामाजिक संस्था आहे. गेली 30 वर्ष ही संस्था काम करीत आहे. संस्थेचे 3 वसतिगृह आहेत आणि एक वृद्धाश्रम आहे. एक वसतिगृह विद्यार्थ्यांसाठी, एक नोकरदारांसाठी, एक विद्यार्थिनींसाठी आणि एक वृद्धाश्रमात. त्या वृद्धाश्रमात अनाथ येतात, काही मुलांनी सोडलेले असतात, काहींची मुलं परदेशात आहेत, त्यांना एकटे राहता येत नाही. या सगळ्या गोतावळ्यात विविध समस्या उद्भवतात. त्या समजून घेणं, त्यावर उपाय शोधणं, त्यांना नीट समजावून सांगणं, यासाठी आम्हाला तुझ्यासारख्या समाजशास्त्राचा अभ्यास केलेली व्यक्ती हवी होती. तुझ्यामुळे आमचा हा प्रश्न व्यवस्थित हाताळला जाईल. आता तू सर्व ठिकाणी भेट दे, म्हणजे तुला कार्याचं स्वरूप आणि आवाका लक्षात येईल. तुझ्यासोबत मी आमचा व्यवस्थापक आणि गाडी देतो. माझ्या तुला शुभेच्छा. मॅडम, आपण सगळ्या वसतिगृहांना भेटी दिल्या. तुम्ही प्रत्येक ठिकाणी सर्वांशी संवाद साधला. आता आपण वृद्धाश्रमाला भेट देऊ, व्यवस्थापक म्हणाले. वृद्धाश्रमात फिरताना रागिणीला एका वृद्ध स्त्री कोचावर बसलेली दिसली. क्षणभर ती गोंधळली. तिला वाटलं ही स्त्री ओळखीची आहे. एकदम तिच्या लक्षात आलं आणि ती धावतच तिच्याकडे गेली. आजी, आजी, तू येथे कशी? रागिणी एका दमात बोलली. त्या स्त्रीने प्रथम काहीच प्रतिसाद दिला नाही. रागिणीने पुन्हा एकदा तिला हाक मारली. आजी, आजी, मी तुझी रागिणी, रांगा. रागी, रांगी. आजीने तिच्या गालावर हात फिरवला. रागी, तू येथे का आलीस? रागिणीने काहीच उत्तर दिलं नाही. तिने आजीच्या मांडीवर डोके टेकले आणि आपल्या भावना अश्रुवाटे मोकळ्या केल्या. आजी, तू तुझ्या मावस भावाकडे आहेस असं बाबांनी सांगितलं, मग तुला येथे कोणी आणून सोडलं? या तुझ्या बाबांनी. काय? रागिणी ते उत्तर पचवू शकली नाही. नंतर कितीतरी वेळ दोघी बोलत बसल्या.
गाडीतून जाताना व्यवस्थापक म्हणाले, मॅडम, तुमच्या या आजी गेली कित्येक वर्षे येथे आहेत. प्रथम त्या फार चिडखोर होत्या, साध्या साध्या गोष्टीवरून भांडायच्या, पण नंतर त्या शांत झाल्या. सगळ्यांशी त्या मोकळेपणे बोलायला लागल्या. आता कोणी नवीन महिला आली तर तिला सांभाळून मदत करायला आजी नेहमी पुढे असतात. रागिणी घरात शिरली तेव्हा संध्याकाळचे 7 वाजले होते. ती घरात शिरली आणि सरळ कोचावर बसली. ती अशी शांत बसली पाहून आईला एकदम आश्चर्य वाटलं. काय झालं रागी, एकदम शांत? आई जवळ आली तशी रागिणीने तिच्या खांद्यावर डोकं टेकले. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. आई, आई, मला आपली आजी सापडली, आजी सापडली. काय काय? आई जोरात बोलली. आवाज ऐकून बाबा बाहेर आले. बाबा, तुम्ही मला सांगितलं की आजी तिच्या भावाकडे राहायला गेली. प्रत्यक्षात तुम्ही तिला वृद्धाश्रमात ठेवलं. गेली 15 वर्ष ती तेथे राहते. मला तिच्यापासून का तोडलं? तिच्याकडून होणाऱ्या लाडाला मी मुकले. मी शर्यतीत बक्षीस मिळवलं, परीक्षेत पहिले आले, याचा आनंद तिला किती झाला असता. तो तुम्ही तिच्यापासून हिरावून घेतला. असं का केलं तुम्ही? वृद्ध माणसांच्या काय अपेक्षा असतात? भोवती नातवंडे खेळतात, अभ्यास करतात, मस्ती करतात. या सर्व आनंदाला आजी मुकली. किती वेळ ती माझ्या कुशीत रडत होती. रागिणी, बेटा शांत हो, बाबा म्हणाले. नाही बाबा, त्या आश्रमात कितीतरी वृद्ध भेटले जे अनाथ आहेत, त्यांना जवळचं कुणी नाही. कित्येक वर्ष आश्रम त्यांना सांभाळत आहे. पण माझी आजी तिचा मुलगा, सून, नात असताना अनाथ म्हणून आयुष्य कंठत आहे. पण बाबा, यापुढे नाही, यापुढे नाही, यापुढे नाही. मला संस्थेनं राहायला जागा दिली आहे. मी तेथे आजीला घेऊन राहीन. निदान उरलेल्या आयुष्यात तिला माझं प्रेम मी तिला देईन. उद्या सकाळी मी इथून जाणार आहे. रागिणी तिच्या खोलीत जाण्यासाठी वळली तसे बाबा म्हणाले, रागिणी थांब, तुला फक्त एकच बाजू समजली, दुसरी ऐक. तुझी आजी लहानपणापासून खूपच हट्टी होती. लग्न झाल्यावरही तिचा हट्टीपणा कमी झाला नाही. तिच्या म्हणण्याप्रमाणे सर्व व्हावे असा तिचा कायम आग्रह होता. माझे बाबा नेहमी त्रासलेले असायचे. माझ्या लग्नानंतर तुझ्या आईशी तिचे नेहमी वाद होत.
दुसऱ्याचं म्हणणं ती कधीच समजून घ्यायची नाही. एकदा चिडून ती मला म्हणाली, मला वृद्धाश्रमात सोड. मला वाटले काही दिवस ती वृद्धाश्रमात राहिली तर तिच्या वागण्यात बदल होईल, म्हणून मी तिला वृद्धाश्रमात ठेवलं. दर 15 दिवसांनी मी तिला भेटत होतो. तिचा खर्च मी पाठवीत असतो. काही महिन्यांनी तिच्या स्वभावात फरक पडला. मला म्हणाली, येथे आलेल्या माणसांना त्यांच्या घरातील माणसांनी कसं वागवलं हे ऐकल्यावर मला कळलं की तुम्ही सर्व माझ्याशी किती चांगले वागत होता. मी मात्र तुम्हा सर्वांना छळत होती. आजीच्या वागण्यात बदल झाला. वसतिगृहातील व्यवस्थापक म्हणाले की आजी येथे आल्यावर खूप चिडचिड करायची, रागवायची, पण आता खूप शांत झाली आहे. इतरांना ती समजून सांगते. मी तिला म्हटलं, तुझी चूक तू सुधारलीस, आता घरी चल. पण ती तयार झाली नाही. म्हणाली, मी आयुष्यभर हट्टीपणा केला, माझेच विचार मी मानायला लावले, तुम्हा सर्वांना दुखावले, मला त्याचं प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, मला शिक्षा भोगली पाहिजे. मी येथेच राहीन आणि येथल्या लोकांची सेवा करीन. ती आली नाही. एवढेच नाही तर तुला आणि तुझ्या आईला घेऊन येऊ नको असंही बजावलं. त्यानंतर मी तिला नियमितपणे भेटतो. तुझी प्रगती, तुला मिळालेलं बक्षिसं, तुझं 10वीच्या परीक्षेचा प्रथम क्रमांक सगळं तिला सांगत गेलो. तुझ्या यशाचा आनंद तिला मिळत होता. तिला पण बाबा, तिचा कौतुकाचा हात माझ्या पाठीवर फिरला नाही. म्हणून बाबा, मी तिला मला दिलेल्या घरात घेऊन येणार आहे. आणि आणि रागिणी पण थांबा बाबा, मी माणसं जोडायला शिकली, तोडायला नाही. मला दिलेलं घर माझ्या कामापासून जवळ आहे, म्हणून मी तेथे राहणार आहे आणि मी तुम्हाला आणि आईला तेथे घेऊन जाणार आहे. आपण सर्वजण पुन्हा एकत्र राहूया. रागिणीचे बोलणे ऐकून आई बाबा आश्चर्यचकित झाले. आईने रागिणीला जवळ ओढलं आणि तिच्या कपाळावर ओढ घेत टेकत म्हणाली, गुणाची माझी रागा रागिणी, गुणाची माझी रागा रागिणी. नमस्कार.